जसे आहात तसेच राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडलात त्याच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला ना तरी तो तुम तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार कर करत जाऊ नका, स्वतःसाठी राहा, स्वतःसाठी जगा. तर असं मी का म्हणत आहे हे तुम्हाला पुढे कळेलच. चला तर मग ह्याच नोट्सवर मी poonam kasture तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. आणि आणि मी तुम्हाला एक सकारात्मक विचार सांगणार आहे, त्याच्यासाठी छोटीशी एक बोधकथा आहे, ते तुम्ही नक्की ऐका. एका गाव एका गावामध्ये दोन साधू राहत होते. ते दिवसभर भीक मागत आणि मंदिरामध्ये ज मंदिरामध्ये पूजा करत. एक दिवस गावामध्ये वादळ आले आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. दोन्ही साधू गावाच्या सीमेलगतच्या झोपडीमध्ये राहत होते. संध्याकाळी दोघे घरी परत आले आणि पाहते तर काय, वादळ पावसाने त्याची अर्धी झोपडी तुटली होती. ते पाहून पहिला साधू रागवला आणि देवाला म्हणाला, देवा, तू नेहमी माझ्यासोबत चुकीचं वागतोस. मी दिवसभर तुझं नाव घेतो, तुझी पूजा करतो, तरी पण तू माझी झोपडी तोडलीस. गावामध्ये जे चोर, लुटेरे, खोटे लोक आहेत त्यांच्या घराला काही नाही झाले. बिचारा साधू माणसाची झोपडी तुटली. हे तुझंच काम आहे देवा. आम्ही तुझ्या नावाचा जप करतो, पण तू आमच्यावर प्रेमच करत नाहीस. त्यावर दुसरा साधू तेथे आला आणि तुटलेली झोपडी पाहून खुश होऊन नाचायला लागला आणि म्हणाला, हे देवा, आज माझा विश्वास बसला की तुझं आमच्यावर किती प्रेम आहे हे. आमची अर्धी झोपडी तू वाचवली न असणार, नाहीतर एवढ्या जोरदार पावसात माझी पूर्ण झोपडीच उडून गेली असती. ही तुझीच कृपा आहे की आमच्याकडे अजून डोकं झाकण्यापुरती, निवारा करण्यापुरती जागा आहे. निश्चित हे मी केलेल्या पूजेचं फळ आहे आणि म्हणूनच मी उद्यापासून तुझी अजून पूजा करेन, कारण माझा तुझ्यावरचा विश्वास खूपच वाढला आहे. तुझी सदैव जय जयकार हो. आता बघा, हे दोन साधू एकाच मंदिरातले, एकाच घटनेतले, एकाच घटनेला एकसारख्या दोन लोकांनी किती वेगवेगळ्या दृष्टीने पाहिलं. तसंच आपलंसुद्धा आहे. आपले विचारच आपला भविष्य निश्चित करतात. आपण आपण जग तेव्हाच बदलते जेव्हा आपले विचार बदलतील. जर आपले विचार या गोष्टीतील पहिल्या साधूसारखे असतील तर आपल्याला नेहमीच प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी कमी आहे याची उणीव भासली. आणि याउलट जर आपले विचार या गोष्टीतील दुसऱ्या साधूसारखे असतील तर प्रत्येक गोष्ट निश्चित चांगलीच असते याची जाणीव होईल. शेवटी आपल्या जीवनात कितीही बिकट परिस्थिती आली तरीही या गोष्टीतील दुसऱ्या साधूप्रमाणे आपले विचार नेहमीच सकारात्मक ठेवावे ठेवावे असे असे मला तरी वाटले.
तर आपले विचार आपण कोण कशा पद्धतीने ठेवायचे हे आपल्या हातात असते. तर सकाळी सकाळी मस्तच दिवसाची सुरुवात झाली आणि advay इकडे स शाळेत गेले आहे. आज त्यासाठी मस्त अशा इडल्या बनवल्या होत्या. त्याला आवडती इडल्या खूप, त्याला surprise म्हणून मी त्याच्यासाठी मस्त अशा इडल्या बनवल्या. आणि थोडीशी आता मी काही पीठ वगैरे हे ते म्हणजे तांदूळ आणि डाळ काही मिक्स केली नव्हती, तर म्हणून इन्स्टंट अशा जे मी पॉकेट आणलं होतं त्याच्याच मी इथे इडल्या बनवल्या आणि मस्त खूप सॉफ्ट अशा इडल्या झालेल्या आहे. तर इथे नंतर मग मी इथे माझी वेगळ्या कामं करायची सुरुवात केली. पोळ्या वगैरे पहिले advayच्या टिफिनसोबतच टाकल्या होत्या आणि नंतर इकडे भाजीला भाजी केली, जी थोडीफार मेथी होती त्या मेथ मेथीमध्ये इकडे आपली डाळ आणि हे ते टाकून मेथीची मस्त छान अशी परतून घेतली. खूप सुंदर भाजी झाली, चवीला एवढी मस्त झाली होती. नेहमी आपण जशी भाजी बनवतो तशीच मी पहिले इथे का तेल घेतलं, तेल थोडंसं मग त्याच्यामध्ये कांदा मोहरी वगैरे टाकली आणि लसणाचे बारीक तुकडे टाकले. खलबत्त्यात तर काही ह्यावेळेस मी लसण काढून घेतलेलं नाही आहे. तर अशाच प्रकारे मी इथे मग टोमॅटो शिजवून घेतला. मी पहिले छान प्रत्येकांची भाजी करण्याची वेगवेगळी पद्धत असते. मी इथं टोमॅटो पहिले कांद्यामध्ये शिजवून घेतला, नंतर सगळे आपले मसाले टाकले, म्हणजे जिऱ्याचा धन्याचा पूड वगैरे सगळं टाकून घेतलं. थोडंफार तिखट, कारण की तिखट मला भाजी आम्हाला झणझणीत आवडते, म्हणजेच अशी तिखट आवडते. तर तशाच पद्धतीने इथे मग तिखट जास्त टाकून घेत टाकलं, दोन तीन चम्मच झाले होते तिखट. आणि नंतर मग इथे मेथी वगैरे छान परतून घेतली आणि मुंगाची डाळ मी इथे भिजत ठेवलेली होती, म्हणजे त्याला थोडीफार शिजायला लवकर होईल, कारण की ते यांना लवकर स्कूलला जायचं, त्यांचे आज क्लासेस होते शाळेत, त्यांना क्लास घ्यायचा होता म्हणून त्यांना लवकर जायचं होतं. अशा हिशोबाने मग तो डाळ भिजत टाकली. पंधरा वीस मिनिट डाळ छान छान भिजली ना की शिजायला जड जात नाही. आणि मी नेहमी डाळ अशीच आणि मी नेहमी डाळ अशीच भिजवून घेत असते पाण्यामध्ये. आणि नंतर माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाला, फ्रेश वगैरे झाली आणि नंतर advayला स्कूलवरून आणण्याचा टायमिंग झालेला आहे. आणि माझी मेथीची भाजी एवढी सुंदर झाली होती, मस्त खायला पण छान लागली. अदू, मी तुझ्यासाठी काहीतरी बनवलं.
काय बनवलं?
काय असन ओळख बरं?
इडली.
इडली नाही ना?
इडली.
तुला माहीत आहे इडली बनवली म्हणून?
हम्म.
थकला तू?
हम्म.
कसा काय केलं आज स्कूलमध्ये एवढं थकायला?
स्कूलमध्ये गेम्स खेळलो आम्ही.
हां, गेम खेळले कोणते कोणते गेम?
स्टॅच्यू गेम, बोलाचा गेम, उपर उपर असं जॉनी ऑन हार्ट करायचा गेम, कुठं असे करायचे गेम.
हम्म. हम्म. अजून बॅग तशी नको करू, खराब होऊन जाते, ठेवून दे. कुठे ठेवते? इथं कुठे बेडवर नाही. हम्म. तुला कसं माहीत मी इडली केली म्हणून?
मी ना पाहिलं होतं तिथं.
कुठं पाहिलं होतं?
तू कसं काय गेस केलं मी तुला इडली बनवली म्हणून?
मी ना कुकर पाहिलं.
कुकर पाहिला आणि पहिले माहीत नव्हतं मग मी विचारलं तेव्हा. तू तर आत्ताच आला, तू कधी कुकर पाहायला गेला?
आता.
आताच? बाप रे, एवढा एवढं एवढं तुला गेस येते. चल मग आता फ्रेश हो, मस्त मस्त इडली खा. सोनपापडी, अ सोनपापडी हो, चल मग. तर सगळे कामं वगैरे झालेले आहे. पूजापाती, जेवण खावण आणि अद्वैला स्कूलमधून पण आणलेलं आहे. अद्वय आता थोडा बाहेर खेळत आहे. तर माझी पण अशी तयारी झाली आहे. हे बोलले की चल आता आपण आज यवतमाळला जाऊन येऊ दवाखान्यात, कारण की तुम्हाला तर माहीत आहे एवढ्यात माझी तब्येत खूप खराब झाली होती. हिमोग्लोबिनचा त्रास, डोकेदुखीचा त्रास खूप झाला होता आणि I think मला मायग्रेन अस आहे असं मला वाटते. तर डॉक्टर काय म्हणतात ते पाहूया. आणि म्हणूनच मग त्यांचाच फोन आला की चल आता आज यवतमाळला जाऊन ये, थोडा टाईम आहे, शाळा लवकर सुटत आहे आणि अनाचे अद्वय पण लवकर आलेला आहे, म्हणून मग त्याच हिशोबाने इथं तयारी वगैरे केली आहे. ते आता स्कूलमधून यायचे आहे आणि जेवढ्या लवकर तब्येतीची काळजी घेतली तेवढंच चांगलं असेल, कारण की अनुभव खूप बेकार आलेला आहे. एवढ्यात हिमोग्लोबिन्स दगदग सारखी, गावाला जा इकडे ये आणि भावाच्या लग्नाची दगदग वगैरे सगळी एकाच वेळेस आलेली होती, म्हणून थोडंसं हिमोग्लोबिनचा त्रास झाला आणि सतत चक्कर येणं वगैरे, असं साईडने जरी पाहिलं तरी डोकं दुखत असतं. त्याच्या वेळेस खाली साईडने इकडे तिकडे जरी पाहिलं तरी चक्कर येत येत आहे. म्हणून म्हटलं मग डॉक्टर मागच्या वेळेस एक वर्ष झाले दवाखाना चालूच होता मा मायग्रेनचा, डोकेदुखीचा वगैरे, तर तेव्हा तब्येत छान झाली होती, पण आता डबल नंतर त्रास चालू झाला. तर मग ह्यावेळेस दुसऱ्या डॉक्टरकडे जाणार आहे, कारण की डॉक्टर चेंज करून बघावं म्हटलं की कसा फरक जाणवेल तब्येतीमध्ये, कशाचं काय म्हणजे असं, म्हणून म्हटलं डॉक्टर वगैरे चेंज करून घ्यावं. आणि थोडीफार शॉपिंग करायची आहे, अर्धी झालेली आहे, अर्धी करायची आहे, तर दोन्ही कामं एकदाच आज यवतमाळला चाललं तर होऊन जाईल. तर शॉपिंग कशासाठी सध्या करत आहे मी तुम्हाला नंतर सांगेलच. आणि <clears throat> हे बघा इकडे इकडे सगळी पॅकिंग वगैरे अर्धी झाली आहे, अर्धी व्हायची आहे. तर पॅकिंग का करत आहे हे पण मी तुम तुमच्यासोबत शेअर करेल आणि काय काय पॅकिंग झाली आहे, काय काय घेतलेलं आहे ते पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर चला मग आता थोडं तयारी वगैरे झाली येईलच, जे काय आवरायचं आहे ते मी आता सध्या आवरून घेते. आणि का शॉपिंग करत आहे, कुठे चाललेली आहे हे पण मी तुम्हाला नंतर सांगेलच. चला तर मग थोडंफार आता अद्वैसोबत येत आहे म्हणजे अद्वैचं एक एक्स्ट्रा ड्रेस, बॉटल्स आणि थोडंसं खायचं सामान घ्यावं लागेल, कारण की येता येता खूप उशीर हो होईल. आता चाललोच दोन अडीच वाजता, म्हणजे आता हार्डली पोचायला तरी आता दीड वा दीड वाजत आहेत, पोचायला एक तास तरी लागेल. बाईकनंच चाललो आहे, काय बस वगैरे, कारण की मग तिथं फिरायचं म्हटलं की मग ॲटो करा वगैरे सगळे, तर म्हणून त्याच्यामध्ये त्यांना म्हटलं की आपण बाईकनेच जाऊया. आणि थोडंफार इकडे तिकडे टाईम राहिला दवाखान्यात तर मग थोडीफार शॉपिंग, अद्वैचे काही कपडे घ्यायचे, माझ्यासाठी काही.
अद्वयसाठी काही कपडे घ्यायचे आहे, माझ्यासाठी थोडेफार कपडे घ्यायचे आहे आणि काही घेतलेले आहे. आणि ऑनलाईन सामान काय काय बोलवलं हे पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि काही ड्रेस असं दुकानात पण वरून पण घेतलेलं आहे, काही कॉटसेट वगैरे आहे ते पण तुमच्यासोबत न दुसऱ्या ब्लॉगमध्ये शेअर करेल. आणि कुठे चालली आहे, काय करताय हे तुम्ही गेस करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी कुठे फिरायला चालली आहे. आता आता तर सध्या चला, आता हे आले आहेत, तयारी करते, बॉटल्स वगैरे घेते, थोडंफार खायचं सामान घेते आणि निघते. इथे दवाखान्यात आलो होतो ब्रेन स्पेशलिस्टच्या. उमरे डॉक्टर आहे, अनिल उमरे म्हणून, त्यांच्या इथे दवाखान्यात आलो होतो. खूप गर्दी होती, काही नंबर काही लागत नव्हता आणि पोचायला पण ते तीन वाजले होते. तर मग नंबर होता पहिले म्हणे साडेचार वाजता या म्हणून, मग साडेचार वाजता मग तिथून म्हणे की साडेपाचला या, मग पुन्हा सातला, अशा प्रकारे होतं त्यांचं. म्हणून मग मी आम्ही इकडेच ठरवलं की एवढाच वेळ टाईमपास इथे करण्यापेक्षा ना अद्वय पण त्रासते आपला, म्हणून इथंच टाईमपास करण्यापेक्षा आपण थोडंफार कपडे वगैरे शॉपिंग वगैरे करून येऊ म्हणून इथे आम्ही ट्रेंडमध्ये आलो होतो. आणि ट्रेंडमध्ये आल्यावर बघा अद्वय काही टी शर्ट ट्राय करत आहे, त्याला व्यवस्थित चल म्हटलं तर फ एलपडो एलपडो चल चालत आहे. आणि इथे मस्त मस्त असं सेल्फी वगैरे काढण्यात आली, फोटोज वगैरे व्हिडिओ वगैरे काढले. मग थोडीफार म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावे. आणि बिलकुल गर्दी नव्हती, काहीच गर्दी नव्हती. नंतर आम्ही गेल्यावर खूप वेळाने तिथे गर्दी वा वाढायला लागली. बघा मुलीला किती प्रकारच्या व्हेरायटी मिळते कपड्यांना आणि मुलांना काय नुसतं टी शर्ट पॅन्ट आणि शर्ट याच्यावर मुलांना काहीच नाही राहत. मुलीला किती साऱ्या व्हेरायटी भेटत असते कपड्यांच्या. आणि बघा इथे काय साईजनुसार कपडे होते. ट्रेंडमध्ये फायदा आहे की आपण आपल्या हाताने सगळं चूज वगैरे करून घेता येते, नाही तर दुकानात गेलं की दुकानदाराला हे दाखवा ते दाखवा आणि आपण जे बोलतो ते त्यांना काही समजत नाही. आणि मी नंतर इथे काही टॉप्स वगैरे ट्राय करून बघत आहे, तर कोणतं टॉप घेतलं हे पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की माझ्या अंगावर कोणतं छान दिसतं आहे. आणि मग सगळे शॉपिंग वगैरे झाल्यानंतर इथे बाहेर आलो होतो नाश्ता वगैरे करायला. अद्वयला भूक लागली होती. नाश्ता वगैरे झाल्यानंतर बघा किती सारा पाऊस आला, सगळीकडे ओलं ओलं, आम्ही बाईकवर होतो यावेळेस. आणि नंतर मग अशा प्रकारचं वातावरण झालं होतं, खूप पाऊस आला होता. आणि बघा कुंड्या किती व्हेरायटी आहे तिथे. सगळं शॉपिंग वगैरे सगळं झाल्यानंतर आम्ही इथे पुन्हा दवाखान्यात आलो आणि अद्वयला दवाखाना वगैरे छान झाला. आणि अद्वयला इथे ॲम्ब्युलन्स पाहायची होती, मग तो ॲम्ब्युलन्स पाहायला गेला आणि त्या दादासोबत बोलत आहे की कसे राहते ॲम्ब्युलन्स, काय राहते मला सांगा सगळं. त्यांनी सगळी माहिती काढून आणली आणि सगळं दवाखाना वगैरे शॉपिंग वगैरे झाली. आणि इथे नंतर आम्ही परत जायला निघालो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा यार. कमेंट चॅनलवरती येतच नाही व्हिडिओवरती, तर छान छान अशा कमेंट्स करा. आणि व्हिडिओ वगैरे कसा वाटला तो नक्की सांगा. बघा चालता चालता इथे किती उशीर झाला होता, म्हणजे संध्याकाळ झाली होती लिटरली आम्हाला घरी जायला. तर चला तर मग ह्याच पॉझिटिव्ह नोटवर मी ते सगळ्यांना बाय बाय म्हणते. चला तर मग.